वाल्मिक कराड हा बीड जिल्हा कारागृहात असला तरी त्याचा दबदबा मात्र कायम असल्याचं चित्र जिल्ह्यात पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडने जेलमधून अनेकांच्या जामीन करून घेतले आहेत. त्याचे 40 ते 42 लोक बीड जिल्ह्यामध्ये फिरून दहशत माजवत आहेत. विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी केलेला हा आरोप ताजा असतानाच सोमवारी बीडमधून कराडच्या समर्थकाने एक खळबळजनक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. जवळपास 2 मिनिटांच्या या व्हिडिओमध्ये आमदार जितेंद्र Awhad, आमदार सुरेश धस आणि बाळा बांगर यांना तो अश्लील शिवीगाळ करताना दिसून येतोय. त्यांच्यावर गंभीर आरोप करत धमकी सुद्धा देतोय. आमदार सुरेश धस यांच्याबद्दल तर त्याने अतिशय धक्कादायक दावा केलाय, ज्यामुळे धस अडचणीत येऊ शकतात. बीडमधील कुख्यात गुंड असणारा वाल्मिकचा तो सहकारी आहे तरी कोण? त्याने व्हिडिओमध्ये नक्की काय म्हटलंय, सविस्तर जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. मंडळी, बीडमधील संतोष देशमुख आणि महादेव मुंडे खून प्रकरणात आमदार सुरेश धस, जितेंद्र Awhad आणि बाळा बांगर यांनी सातत्याने आवाज उठवला. महादेव मुंडे खून प्रकरणावरून तर सध्या बीडमधील वातावरण चांगलंच तापलंय. कराडचा एकेकाळी सहकारी असणाऱ्या बाळा बांगर यांनी आक्रमक होत महादेव मुंडे खून प्रकरणात कराड व त्यांच्या मुलावर गंभीर आरोप केले. बाळा बांगर स्वतः फिर्यादी होण्यास तयार आहे, त्यामुळे वाल्मिकचा पाय आणखीन खोलात जाऊ शकतो. नेमकी हीच गोष्ट त्याच्या समर्थकांच्या जिव्हारी लागतीये. त्यातूनच ते दहशतीचे वेगवेगळे प्रकार घडवून आणतायत. याचाच एक पुरावा म्हणून सोमवारी संदीप तांदळेने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ व्हायरल केला. हा व्हिडिओ रात्रीच्या वेळी गाडीतून प्रवास करतानाचा असून त्यात त्याने अतिशय घाणेरडी भाषा वापरली आहे. तो म्हणतोय की सगळ्यांना बोलवा, बाप आलाय म्हणाव लाईला, 24 तास मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आपण आपलं काम करायचं, फक्त जातीवाद करायचा नाही. आपल्याला सगळे सोबत पाहिजेत. मुंब्र्याच्या जितेंद्र Awhadला आणि सुरेश धसला सुद्धा माहीत आहे की वाल्मिक कराड एकदा सुटला की आपलं काही खरं नाही. आणि मी स्वतः संदीप तांदळे साक्षीदार आहे की सुरेश धसला किती किती मॅटरमधून वाल्मिक अण्णांनी बाहेर काढले. आमदार सुरेश धस यांच्याबद्दल केलेल्या या धक्कादायक दाव्यामुळे एकच चर्चा सुरू झाली आहे. कारण बीड जिल्ह्यात वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचे मैत्रीपूर्ण संबंध काही लपून राहिलेले नाहीत. त्यांच्या अनेक वेळा भेटी व्हायच्या. वाल्मिक कराडने सुरेश धस यांना निवडणुकीत मदत केली होती, तसेच आर्थिक पाठबळ देखील पुरवलं होतं. अशा चर्चा सातत्याने होतात. तांदळेने आपल्या व्हिडिओमध्ये बाळा बांगर यांच्याबद्दल बोलताना म्हटलंय की बाळा बांगर बाप आहे मी तालुक्यातला. तुला वाल्मिक अण्णांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं. अण्णा तुला आमदार करायचे स्वप्न बघत होते. अण्णा तुला फोनवर 2-2 तास बोलायचे. अण्णांचा फोन म्हणजे तुला काय समजणार, असं म्हणत संदीप तांदळे हा अत्यंत रागात शिवीगाळ करताना दिसून येतोय.
या व्हिडिओ दरम्यान तो दारूच्या नशेत असल्याचं बोललं जात आहे. त्याचा हा धक्कादायक व्हिडिओ आमदार जितेंद्र Awhad यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून शेअर केलाय. शिवाय त्याचे वाल्मिक कराड सोबतचे दोन फोटोही शेअर करत म्हटलंय की हाच तो संदीप तांदळे, वाल्मिक कराडचा कुख्यात गुंड, ज्याने वाल्मिकच्या सांगण्यावरून बाळा बांगर व त्यांच्या कुटुंबावर 307च्या 3 खोट्या केसेस दाखल केल्या आणि या सोशल मीडियाला व्हिडिओ टाकून मला, सुरेश धस आणि बाळा बांगर यांना जीवे मारण्याच्या खुलेआम धमक्या देत आहे. या समाजकंटक गुंड संदीप तांदळेवर बीड पोलीस प्रशासन व राज्याचे गृहमंत्री कारवाई करणार का, असा सवाल देखील Awhad यांनी उपस्थित केलाय. तसेच गुंड संदीप तांदळेवर पॉक्सो, बलात्कार, खंडणी, मारहाण केल्याचे गुन्हे दाखल असल्याचं देखील त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. संदीप तांदळे हा स्वतःला बीड शहराचा किंग समजतो. त्याचे समर्थक त्याला वाल्मिक अण्णाचा हुकमी एक्काही म्हणून ओळखतात. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी काढण्यात आलेल्या रॅलीचं नेतृत्व त्याने केलं होतं. त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फिल्मी डायलॉगसह दहशतीचे अनेक व्हिडिओ आहेत. अण्णा काही दिवसात बाहेर येणार असं म्हणत त्याने कराड सोबतचे त्याचे फोटो अकाउंटवर शेअर केले होते. मे महिन्यात त्याचा वाढदिवस असताना त्याने त्याच्या समर्थकांना जाहीर आवाहन करत म्हटलं होतं की जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, माझं दैवत आदरणीय वाल्मिक अण्णा कराड सध्या कठीण प्रसंगातून जात आहेत आणि आपल्यासोबत नाहीत, त्यामुळे मी वाढदिवस साजरा करणार नाही. संदीप तांदळेच्या सोशल मीडिया प्रोफाईलवरून असं दिसून येतं की तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पदाधिकारी आहे. तो पक्षाचा बीड जिल्हा संघटक आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला हा व्यक्ती या पदावर काय करतोय असा संतापजनक प्रवास आता विचारला जातोय. संदीप तांदळेकडील पक्षाचा पदभार काढून त्याच्यावर काही कारवाई होणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.